राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला या म्हणीप्रमाणे राज्य सरकार सध्या वेगवेगळ्या योजनेची खैरात वाटत आहे. जनतेच्या खिशातून करोडो रुपयांची उधळपट्टी करत आहे, तर दुसरीकडे महागाई, कर्जाचा विचार सामान्य माणसाचा श्वास गुदमरत आहे. सरकार एकीकडे योजना मागे जाहीर करत आहे, तर दुसरीकडे लोकांच्याच खिशाला कात्री लावत आहे. शंभर दोनशे रुपयाची स्टॅम्प बंद करून पाचशे रुपये त्यासाठी आता खर्च करावे लागणार. छोट्या छोट्या कामांसाठी स्टॅम्प ड्युटी वापरावी लागते. प्रत्येक जिल्ह्यात सरासरी पाच ते दहा हजार स्टॅम्पची दररोज विक्री होते. त्याबाबत हा निर्णय सरकारनं मागे घ्यावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विभागीय अध्यक्ष गजानन भोयर, जिल्हाध्यक्ष गणेश सुर्वे, शेख इसाक शेख परवेज, श्रीकृष्ण शिंदे, संतोष भिसडे, गजानन खंदारे, विकास देशमुख, राधेश्याम शिरसाट, रमेश मुंजे, ॲडव्होकेट लक्ष्मण बाजार, ॲडव्होकेट अजय गवारगुरू, गोपाल खडसे आदी तालुका जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे.